शासकीय गुलमोहर विश्रामगृहात सापडलेल्या एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार प्रकरणी पोलिसांनी कलम एकशे चोवीस अंतर्गत गुन्हा दाखल केल्यानंतर पोलीस प्रशासनाकडून अद्याप कुठलीही कार्यवाही होत नसल्याने माजी आमदार अनिल गोटे हे पुन्हा एकदा आक्रमक झाले एवढी मोठी रक्कम सापडल्यानंतर देखील धुळे पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा दाखल केला असून गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचे धंदे बंद करा तसेच या प्रकरणी खंडणी देणाऱ्या आणि गोळा करणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध या पाच वर्षात तरी आपण कार्यवाही करणार आहात का असा सवाल माजी आमदार अनिल गोटे यांनी उपस्थित केलाय या प्रकरणी आपण मुख्यमंत्र्यांचे सचिव पोलीस महासंचालक तसेच नाशिक परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे काल लेखी तक्रार केल्याची देखील माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी दिली आहे या प्रकरणातील सर्व बारा आमदारांना आरोपी करण्यात यावे अशी मागणी देखील अनिल गोटे यांनी केली प्रतिनिधी जागतज माझ एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये ही रक्कम इतकी सोपी आहे का की तुम्ही जरा दखल पात्र गुन्हा दाखल करता

आणि फायनान्स मिनिस्टरनी स्वच्छ शब्दात सांगितले दोन लाखापेक्षा जास्त रक्कम तुम्हाला जवळ बाळगता येणार नाही हे सगळे कायदे काय हे कायद्याचं राज्य आहे का फायद्याचं राज्य आहे मला माझे आहे हा सर्व पक्षीय सहकुटुंब सहपरिवार काय या सगळ्यांचा मिळून भरलेला आहे म्हणजे महाराष्ट्र जनतेला न्यायच मिळू नये आणि जो पोलिसाला कल्पना होती मी हे दादा आहे याचं कारण असं आहे आणि स्वच्छ आहे तेच तुम्ही येताना कसं काय इलेक्ट्रिक कटर घेऊन आले पैसे मोजायचं मशीन कसं काय आलं त्याचा अर्थ पोलिसांना पक्की खबर होती तुझे असे बेकायदेशीर पैसे वाढ केले म्हणून पैसे म्हणजे खंडणी काय त्या खंडणीला गुन्हा

त्यांना सहोपीस केलंच पाहिजे मी एक दहा दिवस वाट वाजपेयी अन्यथा माननीय मुंबई उच्च न्यायालयात मी याच क्रिमिनल रेजिपिटिशन दाखल करणार आहे आणि मागणी करणार आहे की यांना सह आरोपी करा माझं काय म्हणणं संयुक्त नसेल सुखच असेल माझं ज्ञान असेल तर त्याने सिद्ध लिहिलं लिहून मला मी म्हणून राज्याचे पोलीस महासंचालक गृहसचिव मुख्य सचिव आणि नाशिकचे विशेष महानिरीक्षक या सगळ्यांना कालपत्र पाठवलेली आहे आणि त्यांना मिळाले मुख्यमंत्री कालजून सुद्धा मला पोहोच आलेली आहे काय या काय तेव्हा माझं म्हणणं असं आहे काय ठीक आहे